आदरणीय प्रधानाचार्य, समस्त गुरुजन और मेरे दुश्मनों के समूह जिसने शीश नहीं झुकाया, दुश्मनों के समूह जिसने शीश नहीं झुकाया, इतिहास के पन्नों में छत्रपति वीर शिवाजी कहला, छत्रपति वीर शिवाजी कहला। आदरणीय प्रधानाचार्य, समस्त गुरुजन और मेरे प्यारे साथियों, आज मैं आप सभी को समक्ष छत्रपति वीर शिवाजी महाराज के बारे में कुछ शब्द व्यक्त करना चाहता हूँ। छत्रपति शिवाजी महाराज एक महान योद्धा तथा मराठा साम्राज्य के संस्थापक थे. उनका जन्म 19 फरवरी 1630 में पुणे के शिवनेरी दुर्ग पर हुआ था. उनके पिता का नाम शहाजी राजे भोसले तथा माता का नाम जिजाबाई था. 6 जून 1674 को शिवाजी महाराज का राज्याभिषेक हुआ. शिवाजी महाराज महिलाओं का व किसानों का व सब तथा सभी धर्मों का पालन करते थे. हमें उनके समृद्ध विचारों को आत्मसात करना चाहिए. धन्यवाद.
यानंतरचे स्पर्धक आहेत गोपाल बाळापूरकर, चिरंजीव गोपाल बाळापूरकर. नाही.
पुढचं आहे प्रज्ञा वाहुळ. प्रज्ञा वाहुळ दुसरीची, इयत्ता दुसरी.
प्रतिपचंद्र लेखे व वर्दी विष्णुवंदिता शासन सुसैजा मुद्रा भद्राय राज्यते. छत्रपती शिवाजी महाराज असा एक राजा होऊन गेला, इतिहासाच्या पानावर आपले नाव करून गेला. छत्रपती शिवाजी महाराज हे शूर पराक्रमी राजा होते. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई तर वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी या किल्ल्यावर झाला. शिवनेरी या किल्ल्यावर झाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान, औरंगजेब, शाहिस्ते खान अशा बलाढ्य शत्रूंचा पराभव केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेसाठी कल्याणकारी योजना आखल्या. अखेर काळाच्या 3 एप्रिल 1680 रोजी त्यांचा शिवाजी महाराज काळाच्या पडद्याआड गेले. त्यांचा मृत्यू रायगड या किल्ल्यावर झाला. त्यांचा मृत्यू रायगड या किल्ल्यावर झाला. जरी ते आपल्या नसले तरी त्यांचे काम आपल्याला प्रेरणा देतात. धन्यवाद.
प्रज्ञा वाहुळ. पुढची स्पर्धक प्रज्ञा वाहुळ आहे का? आहे आहे.
हा, येऊ दे तिला आता, येऊ दे ते.
माझे नाव प्रज्ञा अमोल वाहुळ. आज माझे नाव प्रज्ञा अमोल वाहुळ. जाणत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी.